अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये, अध्यक्ष महोदय,
बोला बोला.
महाराष्ट्रामध्ये कुस्तीची परंपरा फार मोठी आहे अध्यक्ष महोदय. खाशाबा जाधवला पहिलं ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडल, हे पहिला भारतीय आहे की ज्याला कुस्तीमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये अध्यक्ष महोदय. पण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय, जे हिंदकेसरी अध्यक्ष महोदय, हिंदकेसरी मल्ल आहे, हिंदकेसरी पैलवान आहेत, यांना मानधन दिल्या जातं 15,000 रुपये. गेल्या 10 महिन्यापासून या हिंदकेसरी पैलवानांना मानधन महाराष्ट्राच्या सरकारने दिलं नाही.
साहेब, थोडक्यात मांडा.
10 महिन्यापासून, 10 महिन्यापासून यांना 15,000 रुपये जे मिळतं ते मानधन दिलं नाही. ते मानधन त्वरित देण्यात यावं नंबर 1.
थोडक्यात, थोडक्यात.
आणि हे मानधन गेल्या अनेक वर्षापासून 15,000 रुपये होतं. आता आपल्याला माहित आहे महागाई वाढलेली आहे, जे पैलवान लोक आहेत त्यांचा खुराक राहतो, त्याचा मोठा खर्च राहतो, त्याच्यामुळे हे 15,000 रुपये जे मानधन आहे ते मानधन अध्यक्ष महोदय 50,000 रुपये हिंद केसरी मल्लांना द्यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. आणि फक्त हिंद केसरी जे आहेत, फक्त 10 हिंद केसरी आहेत महाराष्ट्रामध्ये, 5 दिवंगत आहेत आणि ते 5 आहे बिचारे, त्यांना सुद्धा व्यवस्थित मानधन मिळत नाही, अशी शोकांतिका अध्यक्ष महोदय. तर या हिंद केसरी मल्लांचं व त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी जे 36 मल्ल आहेत त्यांचं मानधन राज्य शासनाने वाढवून द्यावं अशी विनंती करतो. आणि लवकरात लवकर 10 वर्षापासून जे पेंडिंग पडलेलं आहे त्यांचं मानधन ते सुद्धा लवकरात लवकर द्यावं अशी विनंती करतो.